गणगणपते नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 10 ऑक्टोबर, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे कार्तिक संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थीला येते आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला दशरथ चतुर्थी, करक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या 32 रूपांपैकी 6व्या रूपाची पूजा केली जाते. संकष्टी अर्थात संकटांना दूर करणारे किंवा संकटावर विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधिपूर्वक श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी उपवास केल्याने बुद्धीची प्राप्ती होते. तसेच या व्रतामुळे श्री गणेशाच्या कृपेने जीवनात आनंद येतो. आपल्या हिंदू धर्मात गणपती बाप्पांना आराध्य दैवत मानलं जातं. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे दैवत आहेत. ते शहापण, बुद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. या दिवशी बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील संकट तर दूर होतात, पण धनसंपत्ती देखील वाढत असते. घरात सुख समृद्धी आणि शांती येत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी गणपती तत्व हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. कारण या दिवशी गणपती तत्व हे आपल्या पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पाच्या व्रतासोबतच आणि पूजेसोबत काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तसेच पती पत्नींचे जमत नसेल, पटत नसेल, सतत भांडण तंटे होत असतील तर ही वस्तू नक्की तुम्ही तुमच्या घरामध्ये जाळा. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला सविस्तर माहिती समजली तर तुम्ही तो उपाय व्यवस्थित कराल. काही ताई असे म्हणतात की तुम्ही छोटासा उपाय सांगता पण खूप फापट पसारा सांगता. तर ताई, जर तुम्ही कुठलीही गोष्ट मनापासून श्रद्धेने सविस्तर ऐकली केली तरच त्याचं तुम्हाला फळ मिळेल आणि तसंही तुम्ही उपाय हा व्यवस्थित सुद्धा ऐकून करू शकाल. तर मैत्रिणींनो, आज व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही कधीच घरीच असाल तर हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही तिन्ही सांजांची वेळ असते. या वेळेला आपल्याला घरामध्ये लक्ष्मी येत असते, ज्या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि त्यामुळे या वेळेत हा उपाय जर केला तर या उपायाचं खूप अधिक पटीनं आपल्याला फळ प्राप्त होत असते. जर तुम्ही या दिवशी हा उपाय जर केला तर रात्रंदिवस आपल्या कुटुंबाची, पतीची प्रगती होत जाईल. जर तुमच्या कुटुंबामध्ये काही त्रास आहे, काही अडचणी आहेत, कोणतेही काम पूर्ण होत नसेल तर ते काम तुम्ही हाती घेतात, त्या कामामध्ये तुम्हाला अडथळे निर्माण होत असतील किंवा घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणे होत आहेत, आई मुलांचं भांडण होत असेल, घरातील मुलं ऐकत नाहीत किंवा मुलं अभ्यास करत नाही, मुलं सतत हट्टीपणा करतात, यासारख्या समस्या घरामध्ये असतील तर हा उपाय तुम्ही आवर्जून आजच्या दिवशी करा. तसेच तुमच्यावरती कर्ज आहे, कर्ज काही केल्याने फिटत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत तुम्हाला एक प्रकाराची नकारात्मकता किंवा अस्वस्थता वाटत असेल. कधी कधी असं होतं की आपल्याला घरामध्ये आपल्याच थांबावंसं वाटत नाही. जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद असेल तर घरामध्ये अनेक प्रकाराचे दोष निर्माण होतात आणि या दोषामुळे आपल्या कुटुंबामध्ये अडचणी, अडथळे यायला सुरुवात होते आणि म्हणून घरातील यासारख्या समस्या दूर होण्यासाठी विशेष स्थितीवरती आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. गणपती बाप्पा हे सर्व प्रकारचे विघ्न आणि संकट दूर करणारे दैवत आहेत. तसेच गणपती बाप्पा विद्येचे आणि ज्ञानाचे देवता तर आहेत, परंतु गणपती बाप्पांना विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, दारिद्र्य नष्ट करणारे देवता देखील मानले जाते आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये काही गोष्टींना खूप महत्त्व आहे, जसे की कापूर. कापूर जाळून देवघरातील देवांची आरती केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि म्हणून पूजेमध्ये कापूर जाळणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणून जेव्हा आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा असते तेव्हा कापूर हा अवश्य जाळला जातो. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे नेहमी सुगंधी राहते, घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होते. तसेच घरातील पितृदोष हा देखील कमी होतो. तसेच घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. आपल्या कुटुंबाचं वाईट नजरेपासून नेहमी संरक्षण होत असते. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीपाशी देखील एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मातीची पंती असेल किंवा कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्या प्लेटमध्ये आपल्याला एक खोबऱ्याची वाटी असते तर ती घ्यायची आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी असेल तर ती अवश्य तुम्ही अख्खी खोबऱ्याची वाटी घ्या. नसेल तुमच्याकडे सकट तर मग तुम्ही एका खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर ना त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती आपल्याला 3 कापराच्या वड्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तुम्ही कापूरच घ्या, नसेल तर मग तो साधा कापूर तुम्ही नेहमी घरामध्ये वापरतात तो घेतला तरी सुद्धा चालेल.
3 कापराच्या वड्या आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती ठेवायच्या आहेत. खोबऱ्याची जी पांढरी बाजू असते तर त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. यानंतर ना तुकड्यावरती आपल्याला 2 अखंड फुलांच्या लवंगा असतात तर त्या ठेवायच्या आहेत. अखंड लवंगाच घ्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या खराब झालेल्या अशा लवंगा घेऊ नका, नाहीतर त्याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. म्हणून कोणताही उपाय करत असताना वस्तू ज्या आहेत तर त्या अखंड घ्यायच्या असतात. यानंतर ना तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे, ती देखील तुम्हाला त्या खोबऱ्यावरती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालेल. यानंतर ना आपल्याला हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये ठेवून प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या गणपती बाप्पांचा मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र विघ्न, संकट, दारिद्र्य, दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. काही वेळ हे भांडण आपल्या भांड देवघरामध्ये समोर ठेवायचं आहे. काही वेळाने देवघर समोरून ते भांड तुम्हाला उचलायचं आहे, त्याचा दूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तसेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा तुम्हाला ते भांड काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर ते भांडे तिथून उचलून आणायचे आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत यातून धूर निघत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. हे भांडे शांत झाल्यानंतर ना तो खोबऱ्याचा तुकडा तसाच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ना तो खोबऱ्याचा तुकडा उचलून तुम्हाला बाहेर जाऊन निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा एखाद्या ठिकाणी पुरून टाकायचा आहे. ते खोबरे जे आहे तर ते घरामध्ये कोणालाही खायचं द्यायचं नाही, कारण त्यामध्ये आपल्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे ते असं खोबरं जे आहे तर ते खाल्लं जात नाही. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला आज घरामध्ये करायचा आहे. घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू शकत नाही. जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर मग घरात ते कोणत्याही सदस्य हा उपाय जो आहे तो करू शकतो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोचे भांडण होत असेल, दोघांचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे शेवटी भांडणामध्ये होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर दर महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते, शक्यतो जास्तीत जास्त जी ही कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे तर या दिवशी तुम्ही आवर्जून श्री गणेशाची आणि रिद्धी सिद्धीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते सुरू करायचे आहे. तर ते त्या संकष्टी चतुर्थीचे व्रत त्या दोघांनी मनापासून करायला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या आहेत तर त्या घेऊन त्या प्रज्वलित करायच्या आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती जी आहे ते तुम्हाला करायची आहे. आणि चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवाला फक्त थोडेसे दूध, तांदूळ आणि लाल फूल गूळ टाकून ओम चंद्रेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, अर्घ्य द्यायचा आहे. फक्त तुम्ही एवढं मनापासून भक्तिभावाने श्रद्धेने करा, तुमच्या दोघांमध्ये जे काही वाद आहे ते नक्की श्री गणेशाच्या आणि रिद्धी सिद्धीच्या आशीर्वादाने थांबतील. दोघांमध्ये एकोपा, प्रेम वाढेल. त्याचबरोबर तुमच्या बेडरूममध्ये जिथे बेड आहे तिथे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला 2-3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. ती पंती त्या आपल्या बेडरूममध्ये ठेवायची आहे. त्यानंतर त्या कापराचे पाणी होऊन जाते आणि त्या पाणी झाल्यानंतर ते टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर त्या पंतीमध्ये परत फिरून आपल्याला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. असे तुम्हाला सलग 11 चतुर्थी करायच्या आहे. याने सुद्धा तुमच्या नात्यावरती खूप चांगला परिणाम होतो. दोघांच्या नात्यामध्ये स्वज्वळ प्रेम निर्माण होतो. तुमच्यामध्ये जे काही वाद आहे ते कमी व्हायला सुरुवात होतात, कारण कापूर जो आहे तो नकारात्मक वाईट शक्ती, वाईट बाधा दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमधील माहिती पूर्ण आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. श्री गणेश आणि रिद्धी सिद्धीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्की पूर्ण होतील. धन्यवाद.